दोघांचीही स्वतंत्रपणे दृष्टी झालेली आहे. प्रमाणामध्ये सेवन करत आहात, लागलेली नसतानाही जेवण केलं, याला स्पर्शासहत्व असं म्हटलं जातं. त्यासाठी बला तेल किंवा क्षीरबला तेल याचा वापर बाह्य स्नेहन आणि आभ्यंतर स्नेहन या दोन्हीसाठी केला जातो. मॉडर्न सायन्सनुसार गाऊट किंवा गाउटी आर्थरायटिस असं म्हटलं जातं. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण वातरक्त या व्याधीबद्दल माहिती घेणार आहोत. यापूर्वी आपण आमवात आणि संधिगत वात या दोन व्याधीबद्दल माहिती घेतलेली आहे. आज आपण वातरक्त कसा उत्पन्न होतो, त्याच्या मागची कारणे काय आहेत, तो कोणामध्ये जास्त प्रमाणामध्ये आढळून येतो, त्याची लक्षणं आणि चिकित्सा कशी केली जाते हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य शास्त्रीय शुद्ध माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. वात रक्तामध्ये वात आणि रक्त यांची दोघांचीही स्वतंत्रपणे दृष्टी झालेली असते. आता वात प्रकोप का होतो ते आपण जाणून घेऊया. जास्त प्रमाणामध्ये तिखट अन्न खाणे, स्पायसी अन्न खाणे, अतिशय रुक्ष अशा प्रकारचा आहार सेवन करणे, त्याचबरोबर उपवासाचं प्रमाण जास्त असणे, अतिश्रम करणे, अतिशय चालणे, उंच सखल रस्त्यावरून जास्त प्रमाणामध्ये चालणे, वेगांचं धारण करणे, या सर्व कारणामुळे वाताचा प्रकोप होतो. या सर्व वाताच्या प्रकोपाच्या कारणांसोबतच जर रक्ताची दृष्टी होणारी कारणे घडली तर वात प्रकोपाची उत्पत्ती होते. आता रक्ताची दृष्टी कशामुळे होते हे आपण जाणून घेऊया. तिखट, खारट, आंबट पदार्थांचं जास्त प्रमाणामध्ये सेवन करणे, मांस, सी फूड, मद्य यांचं अधिक प्रमाणामध्ये सेवन करणे, मुळा, ऊस, उडीद, हुलगे यांचा आहारामध्ये जास्त प्रमाणामध्ये सेवन जर तुम्ही करत असाल, दही, कांजी यासारखे पदार्थ तुम्ही अतिप्रमाणामध्ये सेवन करत आहात, लागलेली नसतानाही जेवण केलं किंवा विरुद्ध अन्नाचं वारंवार सेवन केलं तर त्यामुळेही रक्ताची दृष्टी होते. आता हा श्रीमंत लोकांमध्ये जास्त प्रमाणामध्ये झालेला दिसून येतो. असं का की तो श्रीमंत लोकांमध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो? कारण श्रीमंत लोकांमध्ये मांस, मद्य यांचं सेवन करण्याचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये असतं. त्याचबरोबर सेडेंटरी लाईफस्टाईल हेही यामागचं एक मुख्य कारण असल्यामुळे वातरक्त हा श्रीमंत लोकांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो, म्हणून याला आड्यवात किंवा आड्यरोग असंही म्हटलं जातं. वातरक्तामध्ये संधिवेदना ह्या नेहमी हाताच्या आणि पायाच्या अंगठ्यापासूनच सुरू होतात. सुरुवातीला पर्वसंधी जे बोटांच्या संधींच्या ठिकाणी वेदना सुरू होतात. त्यानंतर जर आपण हाताचं उदाहरण घेतलं तर हाताच्या बोटांपासून सुरुवात होते, त्यानंतर मनगटाकडे, नंतर कोपराकडे आणि नंतर खांद्याकडे या क्रमाने संधीच्या वेदना दिसून येतात. वातरक्तामध्ये येणारे वेग हे अचानक रात्रीच्या वेळी जास्त प्रमाणामध्ये दिसून येतात. यामध्ये वेदना ह्या तीव्र स्वरूपाच्या असतात. सांध्याच्या ठिकाणी आग असते, तीव्र स्वरूपाचे स्पर्शासहत्व असतं. स्पर्शासहत्व म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी आपल्याला वेदना होत आहेत त्या ठिकाणी स्पर्श केल्यानंतरही तीव्र स्वरूपाच्या वेदना होणे, याला स्पर्शासहत्व असं म्हटलं जातं. वातरक्तामध्ये जर आपण दुर्लक्ष केलं तर संधीच्या ठिकाणी वक्रता म्हणजेच संधी वाकडे होतात. त्यानंतरही जर त्याची ट्रीटमेंट केली गेली नाही तर त्या ठिकाणी जखम उत्पन्न होते, ही जखम लवकर भरून येत नाही. अशा प्रकारची लक्षणं वातरक्तामध्ये दिसून येतात. वातरक्ताची चिकित्सा करताना औषधी चिकित्सेमध्ये सर्वात प्रथम गुळवेल, शतावरी, एरंडमूळ आणि गोखरू हे चार औषधं अतिशय महत्त्वाची आहेत. गुळवेल हिला अमृता असंही म्हटलं जातं. गुळवेल आणि शतावरी हे वात आणि रक्ताचं शमन करतात, त्यामुळे वातरक्तामध्ये याचा फायदा खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. एरंडमुळामुळे होणाऱ्या तीव्र स्वरूपाच्या वेदना कमी होण्यासाठी मदत होते, वाताचं शमन होतं. त्याचबरोबर गोखरू हे नॅचरल डायुरेटिक आहे, त्याच्यामुळे शरीरातील टॉक्झिन्स म्हणजेच युरिक ॲसिड जे वाढलेलं आहे ते शरीराच्या बाहेर टाकायला मदत होते. त्यामुळे वातरक्तामध्ये गोखरू घेतल्याने खूप जास्त प्रमाणामध्ये फायदा होतो. पंचकर्म चिकित्सेमध्ये बस्ती आणि रक्तमोक्षण आणि स्नेहन हे तीन महत्त्वाचे उपक्रम केले जातात. स्नेहन हे बाह्य आणि अभ्यंतर अशा दोन्ही प्रकारे केलं जातं. त्यासाठी बला तेल किंवा क्षीरबला तेल याचा वापर बाह्य स्नेहन आणि अभ्यंतर स्नेहन या दोन्हीसाठी केला जातो. क्षीरबला तेल हे बाहेरून ज्या ठिकाणी वेदना आहे त्या ठिकाणी लावल्यामुळे दाह कमी झालेला दिसून येतो. नाही बस्ती समाम किंचित वात रक्त प्रशसते अशा प्रकारे बस्तीची श्रेष्ठता वातरक्तामध्ये सांगितलेली आहे. वातरक्तामध्ये वात हा प्रमुख दोष असल्यामुळे बस्ती चिकित्सा ही यामध्ये सर्वात श्रेष्ठ असा उपक्रम आहे. त्याचबरोबर रक्तमोक्षण हे रक्ताच्या दृष्टीसाठी केलं जातं. एकतः सर्वक्रमाणी रक्तमोक्षण एकतः म्हणजे सर्व उपक्रम सर्व चिकित्सा हे एका बाजूला आणि रक्तमोक्षण एका बाजूला, एवढे रक्तमोक्षणाचं महत्त्व वातरक्त या व्याधीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. रक्तमोक्षण केल्यामुळे जे दूषित रक्त आहे ते शरीराच्या बाहेर पडतं आणि वातरक्तामध्ये होणाऱ्या दाह आणि वेदना कमी व्हायला मदत होते. स्थानिक ठिकाणी स्थानिक लेप केल्यानेही दाह आणि वेदना कमी व्हायला मदत होते. त्यासाठी एरंडाच्या बिया ह्या दुधामध्ये वाटून त्याचा लेप केला जातो किंवा तीळ वाटून त्याचा लेप केला जातो किंवा शतावरी दुधामध्ये वाटून त्याचा लेप केला जातो. तेही उपलब्ध नसतील तर शतधौत घृताचा लेप केल्यानेही दाह आणि वेदना कमी होतात. वातरक्ताला मॉडर्न सायन्सनुसार गाऊट किंवा गाउटी आर्थरायटिस असं म्हटलं जातं. त्यामध्ये युरिक ॲसिडच्या लेवल्स ह्या वाढलेल्या असतात. या गाउटी आर्थरायटिसची चिकित्सा आयुर्वेदानुसार अतिशय उत्तमरित्या केली जाते. त्यामुळे जर आपल्याला वातरक्ताचा त्रास असेल तर आपण नक्कीच आपल्या जवळच्या वैद्यांशी जाऊन संपर्क करावा. धन्यवाद.